जागा वाटपासंदर्भात अजूनही कुठलाच निर्णय होताना दिसत नाही. विशेषतः आपलं कोल्हापूरचं सुद्धा आणि एकूण महाराष्ट्राचं सुद्धा. काय
नाही, मी आत्ताच आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेबांशी बोललो आत्ताच, तर त्यांनी सांगितले की आज रात्री आम्ही दिल्लीला जाणार आहोत आणि आज संपूर्णपणानं महायुतीच्या जागेचा प्रश्न हा संपेल.
शिवाजी आढळराव पाटील तुमच्याकडे येत आहेत, प्रवेश त्यांचा होतोय.
थोडाच वेळ करू
नाही, आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या ज्या निवडणुका असतील त्या त्या वेळेला अनेक मंडळी येत असतात, जात असतात. आणि आता शिरूरची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने गेल्या वेळा जिंकलेली होती, ती अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाला मिळालेली आहे. त्यामुळे आढळराव पाटलांनी 3-4 वेळा तिथं निवडणुका लढवलेल्या होत्या, ते राष्ट्रवादीचेच होते. किंबहुना ते दिलीप वळसे पाटलांचे अतिशय चांगले मित्र होते. भीमाशंकर सहकारी कारखान्याचे पहिले चेअरमन होते. त्यामुळं त्यांचा असलेला संपर्क असेल किंवा पूर्वीची असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाळ असेल, त्यामुळे कदाचित त्यांनी येण्याचा निर्णय घेतला असेल, तो स्वागतार्ह आहे. मी त्याचं स्वागत करतो.
जनतेच्या आग्रहाखातर मी निवडणुकीला उभा राहतोय असं शाहू महाराजांचं काल म्हणणं होतं.
शाहू महाराजांची उमेदवारी आहे ती जाहीर झालेली आहे.
नाही, ठीक आहे ना, आता निवडणुकीमध्ये ते काँग्रेसचे उमेदवार म्हणून उभे राहिलेले आहेत. आता आम्ही महायुतीच्या बाजूने आहोत आणि आता निवडणूक म्हटल्यानंतर जनतेने कौल द्यायचा आहे.
विद्यमान खासदारांना पुन्हा सीट मिळेल असं वाटतं का कोल्हापूरचे?
आता ही तरी एकनाथ शिंदे साहेबांची जागा आहे. असं म्हणतात की त्यावेळेला त्यांना हे सगळे जे खासदार आले त्यांना उभं राहण्याचा आणि त्यांना तिकीट देण्याचा त्यांना हे होता. आता आम्ही सर्वजण जाऊन पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांना भेटून आलो होतो. अपेक्षा आहे की आज तरी त्यांचंच नाव आपल्यासमोर आहे.
साहेब, मुंबईतून
पण पुन्हा एकदा समरजित घाटगे यांच्याच नावाची चर्चा होताना दिसते. त्यांनाही ही उमेदवारी मिळावी अशा पद्धतीने शिंदेना आदेश दिले सूत्रांकडनं कळतंय.
आजपर्यंत तरी माझ्या कानावर काय ते नाव नाही,
साहेब,
परंतु तिन्ही पक्ष मिळून जे ठरवतील त्याच्याशी आम्ही बांधील आहोत.
मुंबईमध्ये राज ठाकरे आपल्यासोबत आता महाविकास महायुतीमध्ये आलेले आहेत. मुंबई दक्षिणमधून त्यांना निवडणूक लढवण्यासंदर्भात संकेत मिळालेले आहेत. धनुष्यबाणावर या संदर्भात कसं
नाही, त्याच्यात काही मला माहिती नाही, ते आता जाहीर होईल, कारण मी 3-4 दिवस झालं कोल्हापूरला आहे.
राज ठाकरेंमुळे काय सपोर्ट होईल आपल्याला?
आता त्यांनी विचार करूनच त्यांना घेतला असेल ना, म्हणजे महायुतीत येत असताना आता त्यांनी काही अपेक्षा केल्या असतील, काही विचार केला असेल, त्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला महायुतीच्या सगळ्या लोकांना मान्य असणार, हे साहजिक आहे.
हातकणंगलेबाबत काय नेमकी माहितीची रणनीती आहे? कारण अद्याप देखील त्या ठिकाणी देखील संभ्रमावस्था कायम आहे उमेदवारीबाबत.
आज रात्री हा सगळा प्रश्न मिटेल असं मी तुम्हाला सांगितलं, संपेल ना. उद्या विचारा, दुसरे प्रश्न विचारा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.